दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय Babasaheb Shankar Patil, Shri Swami Samarth milk and milk agro products, Kasba Walwe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. आमच्याकडे दूध, तूप, दही, श्रीखंड, खवा, आम्रखंड, basundi, cream, butter, green peas, वाटाणा आदी उत्पादने होलसेल मिळतील. संपर्क फोन नंबर प्रदीप डवर एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस एक्क्याण्णव, सचिन पाटील एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस ब्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास वीस त्रेचाळीस चव्वेचाळीस, संदीप चौगले एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस पंच्याण्णव, डॉक्टर शरद पाटील एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस सत्त्याण्णव, कृष्णात खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य एक, ज्योतिराम खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य दोन. श्री मुनिसुव्रत स्वामी श्वेतांबर जैन मंदिर, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर येथे चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने नवकार चेस फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या जलद बुद्धिबळ स्पर्धा आज उत्साहात सुरू झाल्या. स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार एकूण आठ फेऱ्यात होणाऱ्या या स्पर्धेत कोल्हापूर, Sangli, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व बेळगाव जिल्ह्यातील नामवंत एकशे शहाण्णव बुद्धिबळपटू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. यापैकी जवळजवळ चाळीस बुद्धिबळपटू आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त आहेत. आज झालेल्या पाचव्या फेरीनंतर अग्रमानांकित रेंदाळचा श्रीराज भोसले, तृतीय मानांकित मिरजेचा मुदस्सर पटेल, चौथा मानांकित कोल्हापूरचा आदित्य सावळकर, पाचवा मानांकित सातारचा अनिकेत बापट व आठवा मानांकित कोल्हापूरचा प्रणव पाटील एक पाच जण पाचपैकी पाच गुण घेऊन संयुक्तपणे आघाडीवर आहेत. कागलचा स्वरूप जोशी व इचलकरंजीचा जयेश मालपाणी साडेचार गुणांसह संयुक्तपणे द्वितीय स्थानावर आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन श्री मुनिसुव्रत स्वामी जैन श्वेतांबर मंदिराचे अध्यक्ष कांतीलालजी संघवी व शाहूपुरी जैन श्वेतांबर जैन मंदिराचे अध्यक्ष जसवंतभाई शहा यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कमर्शियल बँकेचे अध्यक्ष अतुलभाई शहा, पार्श्वनाथ बँकेचे उपाध्यक्ष विक्रमभाई शहा, लक्ष्मीपुरी जैन मंदिराचे ट्रस्टी महेंद्र ओसवाल, प्रदीप शहा, नवकार फाउंडेशनचे रवी आंबेकर, स्पर्धेचे मुख्य आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले, आरती मोदी, अभिजित चव्हाण व विजय सलगर व्यासपीठावर उपस्थित होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी Mahendra jewellers Rajarampuri Kolhapur, K G gold centre, Krishna arts, Suraj developers, Bhima builders and developers, Nakoda travels, Pooja group, Mahavir Ghat group यांचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.